Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आता ते तुमच्या समोर कौतुक, ते नेहमीच कौतुक करतात माझं आणि समजून पण सांगतात.
झाले.
<laughs> ते ते उन्हात लाल होतात.
कौतुक करावंच लागतं, कौतुकाला काय पर्याय.
तुम्हाला असं जाणवलं गेल्या एका वर्षामध्ये किंवा दोन वर्षांमध्ये जेव्हापासून पराभव झालाय तेव्हापासून तुम्हाला असं जाणवलं, तुम्ही फिरता संगमनेरमध्ये, तुम्ही स्थानिक आहात, तुम्हाला असं जाणवतं संगमनेरकरांना ह्या गोष्टीचा एक वाईट वाटलेला आहे किंवा त्यांना असं तुम्हाला कधी जाणवलं कधी त्यांच्या बोलण्यात?
हे कसं असतं की लोक सगळ्या गोष्टी बोलत नसतात, ते मतपेटीतून दाखवत असतात आणि तीन तारखेला याचं उत्तर आपल्याला मिळेल.
पण तुमचं काय म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, अंदाज काय बांधताय तुम्ही, काय किती जागांचा अंदाज तुम्ही बांधून चाललेला आहात? कारण तुम्ही त्यातले तज्ज्ञ आहात, तुम्ही काहीतरी तर अंदाज बांधून चाललेला.
नाही, आम्ही खूप चांगले उमेदवार दिलेले आहेत. यावेळेस आम्ही एकतीस जे उमेदवार आहेत त्यापैकी वीस नवीन उमेदवार आणि अकरा अनुभवी उमेदवार आहे. आता समजा हे गणेश गुंजाळे हे आमचे तरुण तडफदार उमेदवार आहे, या दीपालीताई आमच्या पंचारी आहेत, या तरुण तडफदार उमेदवार आहेत. तर असे आम्ही सगळे जे आहेत अत्यंत नवीन चेहरे देण्याचा प्रयत्न यावेळेस केलेला आहे आणि म्हणून निश्चित खात्री आहे का तीस शून्य आणि नगराध्यक्ष अशा पद्धतीनेच ही निवडणूक.
शेवटचा प्रश्न, बायकोमध्ये असे काय नेतृत्व गुण बघितले तुम्ही की तिला उमेदवारी तुम्हाला तुम्ही दिलीत, म्हणजे नगराध्यक्ष लढणं गरजेचं पण असतं लोकशाहीमध्ये, पण तुम्हाला ऍज अ नेतृत्व गुण काय वाटतात, म्हणजे काय गुण आहेत त्यांचे?
हे सगळ्यात पहिलं तर संसार करत असताना संसारामध्ये ती कशा पद्धतीने मागचे पंधरा वर्ष आम्ही संसार करतोय,
तो धाक वेगळा, घरचा धाक वेगळा.
पंधरा वर्ष संसार करत असताना एक गोष्ट मला तिची प्रकर्षाने जाणवते, ती समोर आहे म्हणून सांगत नाही, परंतु माणसं जपणं, माणसांशी वागणं, माणसांशी बोलणं ही आमच्या परिवाराची संस्कृती आहे. आम्ही आजपर्यंत कधी कोणाला दुखवलेलं नाही. आमच्या घरी आलेला सामान्यातला सामान्यातला गरीबातला गरीबातला माणूस देखील कोणत्याही जाती धर्माचा आमच्या घरी बिनधास्तपणे येऊ शकतो. हे जी संस्कृती आमच्या परिवाराची आजपर्यंत आहे ती मागच्या पंधरा वर्षात मी पाहिले की ती तिने टिकवली आहे, तिने पुढे चालवली आहे. आमच्या आईचा जो जनसंपर्क आहे या शहरामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये तिचे संबंध आहेत आणि हे पुढं कोण चालू शकतं ह्याचा जेव्हा आम्ही विचार केला तेव्हा आमच्या डोळ्यासमोर फक्त मैथिलीचंच नाव होतं आणि म्हणून आम्हाला तिला या ठिकाणी संधी द्यावी लागली.
नवरा असा सार्वजनिक ठिकाणी इतकं उत्तम कौतुक करतो, ऐकून बरं वाटतं का एकदम भारी?
कोण?
म्हणजे घरात तरी असं नसेल पण सार्वजनिकरित्या तरी या निवडणुकीच्या दरम्यान तरी satyajeet tambe इतकं उत्तम बोलतात तुमच्यावर.
नाही नाही, नेहमीच आहे, घरात असो किंवा बाहेर असो.
तुम्ही आता राजकारणासारखं उत्तर देऊ नका, तुम्ही खरं उत्तर द्या.
खरंच उत्तर देते. माझा सगळ्यात मोठा गुरु आयुष्यातलं satyajeet tambe आहेत. राजकीय किंवा आयुष्यात सुद्धा, म्हणजे बिझनेस असो, राजकीय दृष्टिकोन, समाजकारण असो, ह्याच्यामध्ये माझ्या सगळ्यात मोठे गुरु satyajeet tambe आहेत आणि त्यांनी नेहमी मला जरी ओरडले असतील पण ते चांगल्या पद्धतीनेच ते ओरडून चांगल्या विषयावर त्यांनी मला समजून सांगून हा मला नेहमी त्यांनी पुढाकार देऊन आणि नेहमीच ते कौतुक करतात. असं नाही की आता ते तुमच्या समोर कौतुक करतात, ते नेहमीच कौतुक करतात माझं आणि समजून पण सांगतात छान पद्धतीने.
लाल झालेत ते.
<laughs> ते ते उन्हात लाल होतात. <laughs>
कौतुक करावंच लागतं, कौतुकाला काय पर्याय.